Hello friends, welcome back to my channel. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा पाचव्या गुरुवारची पूजा आज आपण करणार आहोत. आणि जरी आज अमावस्या असली तरी पाचव्या गुरुवारची पूजा ही करायची आहे आणि ती तुम्ही कधीही दिवसभरात केली तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. तर अशी मी ही आज पूजा करणार आहे. आणि आजच्या पूजेचं विशेष म्हणजे आज शेवटचा गुरुवार असल्यामुळे मी आज कमळातील देवी कशी बसवायची हे पण तुम्हाला दाखवणार आहे आणि मी कशी बसवलेली आहे हे तुम्ही बघत असाल आता. तर आजचं विशेष तेच आहे की कमळात बसवलेली देवी असेल आज. तर ते कमळ कसं बनवायचं हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. तर आजच्या पूजेसाठी मी बॅकग्राऊंडचं डेकोरेशन अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. झेंडूची फुलं आणि शेवंतीची फुलं आणि पानं लावून ती मी सजावट करून घेतलेली आहे. आणि इथे मी जी पूजेची जागा आहे ती स्वच्छ करून घेतलेली आहे आणि इथे मी पाट ठेवून पाटाच्या खाली स्वस्तिक काढून त्याच्यावरती कपडा अंथरून घेतलेला आहे. आता मी सर्वात प्रथम इकडे दीप प्रज्वलन करून घेते. त्यासाठी मी दिव्याच्या खाली इथे असे तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावरती निरंजन ठेवून त्याला मी हळदी कुंकू वाहून घेते. एक फूल वाहून मी दीप प्रज्वलन करून घेते, नमस्कार करून घेते. तर आजचा हा असा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असल्याने आपण पूजा तर करायचीच आहे, त्याच्यामुळे मी आजचा हा पूजेचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर आता मी इथे पूर्ण आसन तर करून घेतलेलं आहे. आता मी आज कमळामध्ये बसलेली देवी बनवणार आहे. तर त्यासाठी कमळ कसं बनवायचं ते आता आपण पहिल्यांदा आज बघूयात. तर आज मी देवीच्या आसनासाठी कमळ बनवणार आहे. तर त्यासाठी मी हे क्राफ्ट पेपरचे असे कटआउट करून घेतलेले आहेत. कमळाच्या पानाच्या शेपमध्ये हे मी कटआउट करून घेतलेले आहेत. तर आता यापासून कमळ कसं बनवायचं ते मी दाखवते. इथे मी कमळाचं जे पान असतं त्याच्यासाठी मी असा ग्रीन कलर घेतलेला आहे आणि हे मी आता एका अशा प्लेटमध्ये हे मी चिटकवून घेते. मी खाली डबल साइडेड टेपचा वापर करत आहे. मी ही दोन ग्रीन कलरची पानं अशी साईडला लावून घेते आणि नंतर मी ही कमळाची पानं लावून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी ताटातील साईडची पानं लावून घेतलेली आहेत. आता मी याच पानाला इथे मध्ये फक्त एक कट मारलेला आहे, अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल, इथे एक असं कट मारलेला आहे आणि इथे मी डबल साईड टेप लावून मी असं त्याच्यावरती हे असं चिटकवून घेणार आहे. म्हणजे हा असा शेप बनतो कमळाचा आणि तो मी इथे या जागी असा लावून घेणार आहे. इथे एक आणि याच्याबरोबर समोरच्या साईडला एक, हे एक मी असं बनवून घेतलंय, तर ते मी बरोबर एक्झॅक्टली त्याच्या समोरच्या साईडला लावते. आणि हा एक जो भाग आहे माझ्याकडे तो मी इथे मागच्या साईडला लावून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने ना हे आपलं छान असं देवीचं आसन कमळ तयार झालेलं आहे. आणि असं पण देवीला कमळाचं फूल खूप आवडतं, त्याच्यामुळे मी आज हे अशा प्रकारे बनवलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने आपण इथे ठेवून मग त्याच्यामध्ये kalash मांडणी करून घेणार आहोत. तर नेहमीप्रमाणेच आपण गणपतीची पूजा सर्वप्रथम करून घेतो, त्याच्यामुळे मी इथे गणपतीची पूजा करून घेते. मी 2 विड्याची पानं ठेवली, त्याच्यावरती तांदूळ ठेवून घेतले, गणपतीची मूर्ती ठेवली, गणपतीला फुलं आणि हळद कुंकू वाहून घेते. बाजूलाच मी लगेच देवी अन्नपूर्णेची सुद्धा पूजा करून घेते. आता जो आपण एक पानाचा विडा ठेवतो तो पण विडा मी ठेवून त्याच्यावरती एक खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड आणि सुपारी, एक फूल वाहून त्या विड्याच्या पानाची सुद्धा पूजा करून घेते. तर आता या ताटामध्ये तांदूळ ठेवण्यासाठी मी अशा एका छोट्या डिशमध्ये तांदूळ घेतलेले आहेत, जेणेकरून आपला तांब्या त्याच्यावरती व्यवस्थित बसला जाईल. आता मी या तांदळामध्ये नेहमीप्रमाणे स्वस्तिक काढून घेते, स्वस्तिकची पूजा करून घेते. आणि आता याच्यावरती मी नेहमीप्रमाणे हा एक तांब्या ठेवून घेणार आहे आणि याच्यावरती मी आपला kalash ठेवून घेणार आहे. तर मी इथे कलशाला अशा प्रकारे आज हिरव्या ब्लाऊजची साडी नेसवलेली आहे आणि ही साडी कशी नेसवायची याचा व्हिडिओ मी चॅनलवरती ह्याच्या आधी अपलोड केलेला आहे.
तर इथे नेहमीप्रमाणे मी कलशाला हळद कुंकवाची बोटे ओढून कलशावर स्वस्तिक काढून घेतले होते आधीच, साडी नेसवण्याआधी. त्याच्यामध्ये मी पानं ठेवून घेतली आहेत. आता मी त्याच्यामध्ये एक पैसा, सुपारी, एक फूल आणि हळद कुंकू टाकून कलशाची प्रथम पूजा करून घेते. आता मी त्याच्यावरती नारळ आणि मुखवटा ठेवून घेते. हा आपला देवीचा नारळ. मी पहिले नारळाची पूजा करते आणि आता देवीचा मुखवटा लावून घेते. मी दागिने घालून घेते आता. इथे माझे सर्व देवीला दागिने घालून झालेले आहेत. आता मी देवीची छान अशी वेणी घालून घेते. बघा आता किती छान वाटत आहे देवीचं रूप, मस्त दिसत आहे देवी, कमळात बसलेली देवी एकदम छान वाटतेय. तर आता देवीचा मी इथे फोटो ठेवून मी फोटोची पूजा करून घेते. आता मी देवीच्या पुस्तकाची इथं पूजा करून घेते. देवीला फळांचा नैवेद्य ठेवून घेते. तर देवीची आपण जी खणा नारळाने ओटी भरतो तर ती ओटी मी आता देवीची भरून घेते आणि ती देवीच्या एका साईडला अशी मी इथे ठेवून घेते. तर आता मी पाटाभोवतीची रांगोळी काढून घेते. तर इथे मी छान अशी कमळाची रांगोळी काढलेली आहे आणि त्याच्या बाजूला अशी देवीची पावलं फुलांनी काढलेली आहेत. आता मी देवीची पूजा करून घेते. तर आता अशी ही माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे आणि आता मी पोथी वाचून घेते.
ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तर आता इथे अशा प्रकारे माझी देवीची पूजा छान अशी संपन्न झालेली आहे. मी देवीला नमस्कार करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आता हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, पाचवा गुरुवार असणार आहे. तर देवीचे उद्यापन करायचे आहे. तर मी एक छोट्या 5 मुलींना बोलवून त्यांना मी हळद कुंकू वगैरे देऊन मी उद्यापन करून घेणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला आजचा हा पूजेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा and thank you for watching.